स्वाध्याय, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ तेरावा, दिशा व नकाशा. प्रश्न पहिला, चूक की बरोबर ते लिहा. एक. पूर्व व उत्तर या उपदिशामध्ये ईशान्य ही उपदिशा येते. उत्तर बरोबर. दोन. पश्चिम व दक्षिण या दिशामध्ये आग्नेय दिशा येते. उत्तर चूक. प्रश्न दुसरा, डोंगर, विहीर, दिव्याचा खांब, किल्ला ही चित्रे मुख्य दिशावर नाहीत. पाठ्यपुस्तक पान क्रमांक एक्क्याऐंशी वर पाहून ही चित्रे कोणत्या दोन दिशांच्या दरम्यान आहेत ते शोधा व खालील रकान्यात लिहा. विहीर दक्षिण आणि पश्चिम दिशेला आहे. दिव्याचा खांब पूर्व आणि दक्षिण, किल्ला उत्तर आणि पूर्व. प्रश्न क्रमांक तीन, पाठ्यपुस्तक पान क्रमांक त्र्याऐंशीवरील आपले महाराष्ट्र राज्य हा नकाशा पाहून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. बीड जिल्ह्यावर दिशाचक्र ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा व उपदिशावर येतात त्यांची नावे लिहा. पूर्वेला परभणी, पश्चिमेला अहमदनगर, उत्तरेला जालना, दक्षिणेला धाराशिव. बीड जिल्ह्याच्या वायव्येला छत्रपती संभाजीनगर, ईशान्येला परभणी व जालना, नैऋत्येला धाराशिव, आग्नेयेला लातूर. प्रश्न दुसरा, औरंगाबाद आत्ताचे नाव छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यावर दिशाचक्र ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा व उपदिशावर येतात त्यांची नावे लिहा. पूर्वेला जालना, पश्चिमेला नाशिक, उत्तरेला जळगाव, दक्षिणेला अहमदनगर.
उपदिशा वायव्येला धुळे, ईशान्येला बुलढाणा, नैऋत्येला अहमदनगर, आग्नेयेला बीड. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा.
उपदिशांचा वापर कशासाठी होतो? उत्तर, दोन मुख्य दिशांच्या दरम्यान देखील अनेक वस्तू असतात. या वस्तूंची दिशा निश्चित होण्यासाठी उपदिशांचा वापर होतो. पश्चिम व उत्तर या मुख्य दिशामध्ये कोणती दिशा येते? उत्तर, पश्चिम व उत्तर या मुख्य दिशामध्ये वायव्य ही उपदिशा येते. मुख्य दिशा व उपदिशा मिळून एकूण किती दिशा आहेत? उत्तर, मुख्य दिशा व उपदिशा मिळून एकूण आठ दिशा आहेत.
गृहकार्य. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही ठिकाणांचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो?
उत्तर, कोणत्याही ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशांचा आणि उपदिशांचा वापर करतो. दोन. नकाशात प्रमाण कशासाठी देतात? उत्तर, नकाशातील अंतर, जमिनीवरील अंतर यांचा सहसंबंध स्पष्ट होण्यासाठी नकाशात प्रमाण देतात.